रात्रीचा किंवा दुपारचा भात शिल्लक राहिला असेल तर त्याचं काय करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो, कारण जास्तीचं जेवण बनवल्यानंतर ते वाया जाऊ नये यासाठी वेगवेगळे प्रयोग केले जातात. भात उरला असेल तर तुम्ही अगदी कमी वेळात एक कांदा चिरून फोडणीचा भात बनवू शकता. फोडणीचा भात बनवायला एकदम सोपा आहे. कधी कधी फोडणीचा भात मनासारखा बनत नाही, त्यामुळे बरेच जण असा भात खाणं टाळतात. चला मग आपण फोडणीचा भात बनवण्याची एकदम सोपी रेसिपी आज बघणार आहोत. तर त्यासाठी मी आता हा रात्री उरलेला भात आहे माझा, तो मी घेतला आहे आणि त्यामध्ये आता मी मसाले यात मिक्स करून ठेवणार आहे. तसं हळद आणि लाल तिखट, तुम्ही मीठ पण ॲड करू शकता किंवा नंतरही ॲड करू शकता. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये मी ना तेल ओतलं आहे. एक ते दोन चमचे जास्त नाही तेल ओतायचं आपल्याला. आणि त्यात मस्त अशी ना राई आणि जिऱ्याची ना फोडणी द्यायची. यामध्ये ना मी कांदा टोमॅटो वगैरे काहीच वापरणार नाही आहे, फक्त लसूण, कढीपत्ता आणि जिरा मोहरीची मस्त असं तड फोडणी देऊन मी हा साध्या पद्धतीने भात करणार आहे. तर बघू शकता. आणि मला लसूण आणि ह्यामध्ये खरपूस झालेले खूप जास्त आवडते, म्हणून मी छान अशी खरपूस करून घेतली. आणि मग आपण असं मिक्स करून ठेवलेला जो भात होता ना तो आता आपण तेलामध्ये ह्या फोडणीमध्ये ॲड करणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. ती फोडणी ना पूर्ण भाताला छान अशी लागली पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला हा भात आहे ना पूर्ण परतून घ्यायचा. आणि बघू शकता आपला भात छान मिक्स झालेला आहे आपल्या फोडणीमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला ना यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मीठ पण छान असं त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्या आवडीचं काम असतं ते म्हणजे कोथिंबीर. मला तर खूप जास्त आवडते बाबा कोथिंबीर, म्हणून मी ह्यावर थोडीशी आता ना कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि कोथिंबीरमुळे आहे ना भाताची चव थोडी खूप छान लागते. आणि आपला भात पण बघू शकतो, त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. आणि असं तुम्ही भात करून पहा एकदम सोप्या पद्धतीने, असं काही गरज नाही की टोमॅटो आणि कांदा वापरलाच पाहिजे. साध्या लसणीच्या फोडणीमध्ये पण तुम्ही हा राईस केला ना तरी पण खूप छान लागतो. किंवा ना असं उरलेला राईस असेल ना तर तुम्ही लेमन राईस पण करू शकता, किंवा हिरवगार असं वाटण करून म्हणजे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर ह्याची मस्त अशी पेस्ट करून आहे ना तुम्ही तो भात पण करू शकता, खूप छान लागतो. उरलेल्या भातापासून ना खूप साऱ्या रेसिपी तुम्ही करू शकता, पण ना फोडणीचा भात हा घरोघरी केला जातो आणि अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत ना हा भात खूप जास्त आवडीने खाल्ला जातो. आमच्या लहानपणी तर ना डब्याला अगदी हा असायचा, एक दोन दिवस आड करून तर हा फोडणीचा भात माझी आई मला द्यायची. त्यापासून ना मला फोडणीचा भात खूप जास्त आवडतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ना ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.